एप्रिल महिन्यात दोन महिन्यांपूर्वी तालुक्यातील सरपंच पदाचे आरक्षण जाहीर झाले होते. यात ज्यांना संधी मिळणार होती त्यांची खुशी आणि ज्यांच्या संधीनं हुलकावणी दिली अशांमध्ये नाराजी पसरली होती. मात्र आता पहिले आरक्षण रद्द होऊन पुन्हा सरपंच पदाचे आरक्षण जाहीर होणार असल्यानं पूर्वीच्या सोडीमध्ये संधी मिळालेल्या इच्छुकांचे टेन्शन वाढले आहे. तर हुलकावणी दिलेल्या इच्छुकांची मात्र खुशीचं वातावरण आता त्यांच्यामध्ये पसरल्याचं पाहायला मिळत आहे.
एप्रिल दोन हजार पंचवीसला तालुक्यातील शेहेचाळीस ग्रामपंचायतीच्या सरपंच पदाची आरक्षण सोडत काढण्यात आली. त्यात ओबीसी आरक्षण सव्वीस पॉईंट चार टक्के होते. न्यायालयानं ओबीसी आरक्षण सत्तावीस टक्क्यांनी देण्याचे आदेश दिले आहे. तरी पूर्वीचे आरक्षण रद्द करून आता जुलैच्या पहिल्या आठवड्यात पुन्हा सरपंच पदाचे आरक्षण जाहीर केले जाणार आहे. पूर्वीच्या साडेतीन सरपंच पदाचे आरक्षण मनासारखे सुटल्याने इच्छुकांमध्ये उत्साहाचं वातावरण होतं, परंतु पुन्हा आरक्षण होणार असल्यानं इच्छुकांमध्ये राजकीय टेन्शन वाढलं आहे. आरक्षण सोडत सोमवारी जाहीर होत असल्यानं ग्रामीण भागातील राजकारण तापण्यास सुरुवात झाली आहे. मागील आरक्षण लक्षात घेऊन यावेळी आरक्षण कोणाला सुटणार याकडे सगळ्यांचे लक्ष होते. सोयगाव तालुक्यातील शेहेचाळीस ग्रामपंचायतीचे आरक्षण सोडत सात जुलै रोजी होणार आहे. आरक्षण करताना लोकसंख्येची टक्केवारी लक्षात घेऊन जास्त लोकसंख्या असलेल्या ग्रामपंचायतपासून आरक्षण सोडतीची सुरुवात केली जाणार असल्याचं सांगण्यात आलंय. निवडणुकीच्या तयारीला लागलेल्या इच्छुकांचे पुन्हा एकदा होणाऱ्या आरक्षण सोडतकडे लक्ष राहणार आहे.